नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सादर करीत आहोत आतापर्यंतच्या ठळक घडामोडी.
आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार अपात्रतेप्रकरणी निर्णय घेऊन उबाठाच्या आमदारांना अपात्र करावे, अशी विनंती याचिका शिवसेना प्रतोद भरत गोगावले यांनी केली आहे. व्हीप न पाळणाऱ्या उबाठा आमदारांविरोधात आम्ही अपात्रतेची याचिका दाखल केली होती, त्यावर लवकर निर्णय घ्यावा, अशी विनंती याचिका माननीय उच्च न्यायालयात केली असल्याचे आमदार भरत गोगावले यांनी म्हटले आहे.
आम्ही उबाठाचे काही आमदार आमचा व्हीप स्वीकारला नव्हता, फेटाळला होता, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावरती केस दाखल केली होती आणि ती केस दाखल केली त्याच्यामुळे आज ती आम्ही पुढं मेन्शन केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने की आता येणारी विधानसभेची निवडणूक, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांना अपात्रता ठरवावे.
ठाणे जिल्ह्यात काल संध्याकाळपासून पावसाने जोर धरला असून त्या पार्श्वभूमीवर तातडीच्या आपत्कालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पालकमंत्री शंभूराजे देसाई दूरदृश्य प्रणालीद्वारे तर अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, धुळे निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, भिवंडी प्रांताधिकारी अमित सानप, तहसीलदार अभिजित खोले, संजय भोसले हे प्रत्यक्ष उपस्थित होते. याशिवाय ठाणे जिल्हा प्रशासन व महानगरपालिकेचे क्षेत्रीय वरिष्ठ अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित आहेत. ठाणे शहरात आज पहाटेपासूनच पावसाची संततधार सुरू असून एका दिवसात एकशे ऐंशी मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तसेच हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केला होता. त्यानुसार पूर्वतयारी म्हणून आपत्कालीन यंत्रणा कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज ठेवण्यात आली आहे. आज झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे महापालिकेतील आपत्कालीन कक्षास भेट देऊन दिवसभरातील परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच उद्या देखील मोठी भरती असल्याने महापालिका हद्दीतील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे आदेश आयुक्तांना संबंधितांना दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, सचिन पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वाय एम तडवी आदी उपस्थित होते. शुक्रवारी देखील मोठी भरती असून रेड अलर्ट जाहीर केला असल्याने महापालिका हद्दीतील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असल्याचेही आयुक्तांनी यावेळी नमूद केले. तसेच नागरिकांकडून आपत्ती व्यवस्थापन कक्षास प्राप्त होणाऱ्या तक्रारींचे तातडीने निराकरण करण्याच्या दृष्टीने प्रभाग समिती निहाय यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. तसेच शहरातील सखल भागात पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टिकोनातून पंप बसविण्यात आले असून पुरेसे मनुष्यबळ व आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्यात आले असल्याचेही आयुक्तांनी यावेळी सांगितले. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी आपत्कालीन व्यवस्थापन विभागात वीस पेक्षा जास्त फोनची सुविधा चोवीस सात कार्यान्वित आहेत. तसेच आलेल्या प्रत्येक फोनच्या तक्रारीचे निवारण पूर्ण होईपर्यंत संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला जात असल्याचेही आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले.
Yes sir.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात साधारणतः सरासरी पस्तीसशे एम एम पाऊस पडतो. त्यापैकी एक जूनपासून आता चोवीस जुलैपर्यंत जवळपास दोन हजार एम एमपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. काल एका दिवशी एकशे ऐंशी एम एम पाऊस पडला. आज सकाळपासून सुद्धा ऑरेंज अलर्ट नंतर रेड अलर्ट याची घोषणा I am डीने केली होती. त्याच्यासोबतच हाय टाईडचा दिवससुद्धा आज आहे. उद्याही हाय टाईड आहे आणि ऑरेंज अलर्ट आहे. याच्या अनुषंगाने आपण शाळांमध्ये सुट्टी डिक्लेअर केली आहे. तसेच प्रशासनाची पूर्ण यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे. आमचे सर्व अधिकारी फील्डवर आहे. प्रत्येक सखल भाग जे आपले कॉर्पोरेशन एरियामध्ये आयडेंटिफाईड आहे तिथे आपण हेवी ड्युटी आपली पंपिंग मशिनरी तिथे डिप्लॉय केली आहे. तसेच तिथे आपण आवश्यक संख्येमध्ये मनुष्यबळसुद्धा डिप्लॉय केलं आहे. आपले कर्मचाऱ्यांकडे तिथे मेगाफोन, टॉर्च, दोरी तसेच लाईफ बॉय आपण तिथे उपलब्ध करून दिला आहे. आपली जे हंटिंग लाईन्स आहेत वीसपेक्षा जास्त ते सतत चालू आहे आणि एखाद्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे किंवा एखाद्या झाडाझुडपी पडल्यामुळे जे काही तक्रार येते त्याचासुद्धा आपण रिस्पॉन्स अत्यंत क्विकली करण्याचा प्रयत्न करत आहोत.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी काम करीत असते. जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावीत, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी येथे दिले. मुंबई नाशिक मुंबई महामार्गाच्या सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एमएसआरडीसीचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष श्री अनिल गायकवाड, पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी, वाहतूक उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड, महामार्ग सुरक्षा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, पोलीस उपायुक्त एस व्ही शिंदे, रस्ते वाहतूक व महामार्ग मुख्य अभियंता तथा प्रादेशिक अधिकारी अंशुमली श्रीवास्तव, एमएमआरडीए मुख्य अभियंता एस के सुरवसे, अधीक्षक अभियंता रमेश खिस्ते, भारतीय राजमार्ग प्राधिकरण प्रकल्प संचालक बी एस साळुंके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता एस ए तांबे, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अवर सचिव दीपाली घोरपडे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला एम एस आर डी सीचे सर्व अधिकारी, त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, आर टी ओ, ट्रॅफिक आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एम एस आर डी सीचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत तेवीस किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे सत्त्याण्णव किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे, ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे, परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला. जिंदाल कंपनीजवळचा जो काही रस्त्याचं फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या संदर्भातली चर्चा झाली. परिवार गार्डन जवळच्या पुलाच्या संदर्भातली चर्चा झाली आणि इगतपुरीजवळ पण जो काही समृद्धी महामार्गाकडे जाणारा जो काही रस्ता आहे, तर नॅशनल हायवेचे जे काही हे चार पाच पॉईंट्स आहेत या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होऊन त्या ठिकाणी ताबडतोबीने अंमलबजावणी करण्याचे निर्णय झालेले आहेत. त्याच्यासोबतच एम एस आर डी सीचा जो काही वडपेपासून तर ठाण्यापर्यंतचा पोर्शन आहे त्या संपूर्ण भागामध्ये जिथे जिथे पुलांची कामं चालू आहेत अंडरपासच्या संदर्भामध्ये ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घेण्याचा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही जड वाहनं आहेत त्या जड वाहनांच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक वेळेचं बंधन शहरामध्ये येणं आणि बाहेर जाणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचाही निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मला वाटतं की पोलिसांच्या मदतीला, ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता एकशे सत्तर पोलीस मित्र ठाणेपासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहेत. त्यांनी सुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे असंही सूचना करण्यात आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात जे काही ट्रॅफिक जाममुळे लोकांना अडचण होते तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे, जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेनमधनं चालली पाहिजे, जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झालेला आहे. मला वाटतं की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झा झालेली दिसून आली नाही तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्रॅफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने पूर्ण शक्तीनिशी हा विलंब कसा टाळता येईल, प्रवाशांना त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडंसं सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्गक्रमण त्या ठिकाणी करता येईल.
नमस्कार रसिक हो. मी एकोणीसशे अडुसष्ट साली कोल्हापूरहून लग्न होऊन ठाण्याला आले आणि आल्या क्षणापासून ठाण्याची झाले, कारण ठाणे हे गावच तसं अतिशय सुरेख असं होतं. खरं सांगायचं तर त्यावेळेला ठाण्यात हे माझं गाव, माझं सासर एवढंच बघण्याची भावना होती. परंतु हळूहळू मी इथं माझ्या नृत्यकलेचा प्रवास चालू केला आणि ठाण्याने मला इतकं प्रेम दिलं. ठाण्यातल्या सर्व थरातल्या म्हणजे संस्थांनी, नाट्यसंस्था, नृत्यसंस्था सगळ्यांच्याकडून मला भरभरून प्रेम मिळालं आणि मला एक म्हणजे एक कला उपासक असून मला गुरुचं स्थान दिलं. आज ठाण्यात जवळजवळ पंधरा एक माझ्या विद्यार्थिनी नृत्य क्षेत्रामध्ये अतिशय अप्रतिम असं कार्य करतायत. त्यांच्या संस्था आहेत त्या प्रतिथयश होत आहेत आणि गडकरी रंगायतन, काशीनाथ घाणेकर नाट्यगृह अशा सुरेख सुरेख नाट्यगृहांमुळे ह्या कलाकारांना अतिशय चांगली संधी पण मिळते. ठाण्याचं पहिलं नाव श्री स्थानक. श्री म्हणजे समृद्धी, श्रीमंती, सर्वांगीण विकास. आज ठाणं जे सर्वार्थाने वाढलेलं आहे आणि त्याचं मला असं वाटतं की कौपिनेश्वराचा आशीर्वाद आणि सर्व राजकीय पुढाऱ्यांचं ठाण्याला मिळत असलेलं प्रेम. तर मला असं वाटतं की ज्या ठाण्याला पुष्कळ तळी आहेत, अनेक तलाव आहेत आणि त्यामुळे ठाणं हे जीवनदायी आहे. तर इथल्या सर्व कलाकारांनी आणि समाजसेवकांनी आपलं जीवन ठाण्याच्या उत्कर्षासाठी पुढे वाहावं, द्यावं, कार्य करावं आणि तसे ते देतही आहेत. आणि ठाण्याचा विकास श्रीस्थानक ह्या नावाप्रमाणे सर्वार्थाने समृद्ध व्हावा, कारण आम्ही आहोत ठाणेकर, आम्ही ठाणेकर. आणि ह्या आम्ही ठाण्यातल्या सर सर्वांनी मिळून प्रत्येक मी माझ्यासारखा ठाणेकर एकत्र झाला तर ठाणं अधिकाधिक उज्ज्वल होईल, यात शंकाच नाही. धन्यवाद.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.